मी 005234 हे औषध घेतलेलं आहे आपल्या बगीच्यासाठी मारण्यासाठी आणि हे पण घेतलं आहे. एका ड्रामले हे औषध टाकायचं आहे 1.5 लिटर आणि ते जे आहे ते मी टाकणार आहे 1.5 किलो एका ड्रामले. आता हे औषध जे आहे मी आपलं तयार केलेलं आहे हे 2 ड्राम, कारण 2 एकराले 3 ड्राम लागते आपल्याला औषध. आणि बगीच्यानं चिम नव्हती घेतली, त्याच्यानं चिमासाठी मी ह्या फवारा मारा लागून राहिला आणि ह्या फवारा एक नंबर बेस्ट आहे. हे पाहू शकता, चिम काही घेतली नव्हती. आता बगीच्याला मी टाकणार आहे अमोनियम 1 पोतं आणि पोटॅश 1 पोतं आणि 10-26चे 5 पोते हे मिक्स करून मी हे पट फेकणार आहे हे आपल्या वावरात. हे पाहू शकता, आपल्या बगीच्यानं चिम काही घेतली नव्हती. अमोनियम पोटॅशनं काय होते, ते जर टाकलं तर बगीचा फुटायची शक्यता राहते आंब्या बहार. हे पाहू शकता. आणि हे पुरा 2 एकराचा प्लॉट आहे आपला, हेही तुम्ही पाहू शकता. आणि तिकडे फवारा आपला मारणं चालू झालेला आहे, हे पाहू शकता. अतिशय म्हणजे झाडं चिमले नव्हते, त्याच्यानं आपल्याला फवारा मारा लागून राहिला, नाही तर मारायची गरज नव्हती. झाडं चिमेच नाही. हे पाहू शकता, आपला फवारा मारण्यात चालू झाला.